चला मग आज आपण काय बघायचं आपल्याला आता या ठिकाणी टेन्स काय बघायचे? काळ. काळातला आपण एक प्रकार बघितलेला होता. कोणता काळ? काळाचे प्रकार तर तीन आहे, बरोबर आहे? कोणकोणते ते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. हे काळाचे प्रकार तीन. आणि प्रत्येक काळाचे पुन्हा किती किती प्रकार पडतात? चार चार प्रकार पडतात. आणि चार चार प्रकारामध्ये जे प्रकार आहे तो काय आहे? साधा काळ, चालू काळ, पूर्ण काळ, त्यानंतर चालू पूर्ण काळ. हे चार प्रकार असे पडत असतात. त्यातला आपण मागच्या तासामध्ये आपण बघितलाय, कोणता काळ बघितलाय? साधा वर्तमान काळ. ठीक आहे. त्याच्यानंतर आज जे आपला बघायचंय काळामधला जो प्रकार बघायचा आहे, तर साधा मधला जो बघायचा तर प्रेझेंट continuous tense, म्हणजे चालू, त्याला चालूलाच अपूर्ण असं म्हणू. वर्तमान काळ, चालू काळ म्हणजे त्या ज्या काळामध्ये आपल्याला आता समजून घ्यायचं झालं, त्याचं काही सूत्र किंवा नियम जे आहे त्याच्यामध्ये काही क्रिया ह्या चालू असतील. क्रिया चालू आहे म्हणजे जेवण, समजा मी आता जेवण करू राहिलो म्हणजे माझी जेवणाची क्रिया चालू आहे, म्हणजे माझं जेवण झालंय का मग? म्हणजे अपूर्ण आहे ना? म्हणून या काळामध्ये त्याला चालू, त्याच्यात क्रिया चालू असते किंवा ती अपूर्णही असते, म्हणजे पूर्ण झालेली नसते ती क्रिया. त्याच्यानंतर प्रथम कर्ता घेतात. कर्ता हा प्रथम घ्यायचा आहे. जसे की कर्ते कोणकोणते आहेत? आपण म्हणतो का subject, I, we, you, he, she, it, they, हे जे आहेत हे सर्व कर्ते आहेत, ते सुरुवातीलाच घ्यायचे असतात याच्यामध्ये. त्याच्यानंतर कर्त्यानंतर ॲम is R घ्यावा लागतो. कर्त्यानंतर जे ॲम किंवा जसं ॲम असेल, जसं तुम्हाला मी खाली सांगतो, ही, शी, इट असल्यास इज घ्यावं लागतं. We, you असं, यू, you, the असं आल्यास काय आर या ठिकाणी त्या ठिकाणी घ्यायचं असं जे वाक्यात आपण बघूच. बघा, त्यानंतर कर्त्यानंतर ॲम is R घ्यायचा आहे. कर्त्यानंतर ॲम is R घ्यायचा आहे आणि मुख्य क्रियापदास ING लावायचं. जसं की क्रियापद तुम्हाला म्हटलं ना, वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? ज्याचा भूतकाळ होतो. बरोबर आहे, त्याला क्रियापद असं म्हणायचंय. तर त्या मुख्य क्रियापदास काय लावायचंय आपल्याला? ING लावायचं आहे. का ING लावायचंय? कारण क्रिया काय आहे? चालू आहे, अपूर्ण आहे. कोणत्याही क्रियापदाला जेव्हा ING हे जे काही आपण लावू त्यावेळेस समजून घ्यायचं ते अपूर्ण आहे किंवा चालू आहे. ठीक आहे, याकडे लक्ष द्यायचं. ठीक आहे, लक्षात येईल काय म्हणलं मी? ही, शी, इट आल्यास इज लावायचंय. त्यानंतर we, you, दे आल्यास काय लावायचंय? आर लावायचंय. लक्षात ठेवा. आता वाक्य बघितल्यानंतर आपल्याला ते कळणार. लक्षात येईल. बघा वाक्य या ठिकाणी दिले, जसे की तो आपण या ठिकाणी बघितलं, I am playing cricket.
मी क्रिकेट खेळत आहे. ओके, मी क्रिकेट खेळत आहे. आता आपला पहिला नियम काय सांगतो? सुरुवातीला काय घ्यायचं होतं आपल्याला? काय घ्यायचं होतं? कर्ता. बरोबर आहे ना? कर्ता घ्यायचं होतं म्हणून घेतलं I. I am, I am. आयच्या नंतर ॲमच लावत असत. I am. आणि नंतर क्रियापदाला, मुख्य क्रियापद प्ले, हे क्रियापद आहे, तर या क्रियापदाला काय लावलं आपण? क्रियापदाला ING लावलेलं आहे. मग I am playing cricket. क्रियापदाला ING लावलं म्हणजे या ठिकाणी खेळण्याची क्रिया चालू आहे. आणि मी क्रिकेट खेळत आहे, खेळून झालेलं नाही, खेळत आहे म्हणजे सध्या क्रिया काय आहे? चालू आहे. म्हणून चालू अपूर्ण वर्तमान काळचं हे वाक्य आहे. आय झालं. त्याच्यानंतर दुसरं काय घेऊ? He is playing cricket. तो क्रिकेट खेळत आहे. She is playing cricket. ती क्रिकेट खेळत आहे. You are playing cricket. Tu cricket खेळत आहे. यू आलं, तुम्हाला त्यानंतर म्हणलं होतं याचं आर. यू आलं तर आर घ्यायचं असतं. ठीक आहे. त्यानंतर They are playing cricket. देच्या नंतर आर घ्यायचे. तुम्हाला मी सांगितलं होतं का, देच्या नंतर काय घ्यायचंय? Are. They are playing cricket. त्याच्यानंतर We are playing cricket. We आलं होतं तर वीच्या नंतर काय आर घेतलंय आपण लगेच. We are playing cricket. आम्ही क्रिकेट खेळत आहोत. त्यानंतर It is a playing cricket. It घेतलं आपण. इट आला तर इट असेल, इट असेल तर काय घ्यायचं आहे? इज घ्यायचं आहे. तर It is a playing cricket. इटच्या नंतर इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. त्यानंतर Sachin is, मग तो प्रत्यक्ष कर्ता या ठिकाणी सचिन तेंडुलकर आहे ना, मास्टर ब्लास्टर. मग Sachin is a playing cricket. अशा स्वरूपामध्ये जर समजा या क्रियापदाला ING लागला असेल, क्रियापदाला ING लागला असेल, त्या ठिकाणी कर्ता जो आहे तो या ठिकाणी जे कर्ते आहेत, जे सब्जेक्ट्स आहेत, जे कर्ते आहेत, ते I, he, she, it, they आपल्याला दिसत असतील. आणि सहाय्यकारी क्रियापदामध्ये am, is, are, am, is, are असं जर दिसत असेल, एम, is, R असं जर दिसत असेल तर समजून घ्यायचं तो जो काही काळ आहे तो आहे चालू अपूर्ण वर्तमान काळ आहे. तर हे तीन चार, हे आपण पाच सहा जे काही नियम लिहिलेले आहेत, हे नियम एवढे आपण समजून घेतले तर आपल्याला साध्या काळातला जो आहे दुसरा प्रकार समजणं सहज सोपं जाईल. कळालंय?
हो सर.
थांबायचं मग? ओके.